शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करून ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. अतिवृष्टी गावांची पाहणी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरांनी दिला शेतकऱ्यांना विश्वास. राज्यभरासह लातूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टरवरील पिकांचे जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची पाहणी करून मुख्यमंत्री महोदयांनी दोन हजार दोनशे कोटी रुपयांची अतिवृष्टीची मदतही जाहीर केली आहे. परंतु यातूनही शेतकरी उभा न राहण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण बागायती व कोरडवाहू शेतीमधील सर्व पिकांचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना पुन्हा आर्थिकदृष्ट्या उभा राहण्यासाठी कर्जमाफीच्या निर्णयाची अंमलबजावणी केली पाहिजे. त्यामुळे शेतीला बँका कर्ज देतील याचाही पाठपुरावा आपण करणार असल्याचे सांगत शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करून लातूर जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचा विश्वास माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी लातूर तालुक्यातील कव्हा, खोपेगाव, हरंगुळ, महापूर आणि साई या गावातील अतिवृष्टी पाहणी दौऱ्यात शेतकऱ्यांशी संवाद साधताना व्यक्त केला. यावेळी या अतिवृष्टी पाहणी दौऱ्याला भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, प्राध्यापक गोविंदराव घार, भाजपाचे प्रतापराव शिंदे, मधुसूदन पारीख, संजय गिर, राजाभाऊ मुळे, ज्योतिराम चेवडे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष रागिनी यादव, निखिल गायकवाड, बालाजी गाडेकर, मंडळाध्यक्ष गोपाळ वांगे, दत्ता चेवले, सचिन सुरवशे, सुरेश जाधव, निर्मला कांबळे, रोहित पाटील, चंद्रकांत खटके, राहुल भुतडा, शीतल कुलकर्णी, शोभा कोंडेकर, रोहिणी देशमुख, प्रमोद गुडे, सागर घोडके, संतोष तिवारी, राजेश पवार, मंदार कुलकर्णी, ओम धरणे यांच्यासह सर्व मंडळाध्यक्ष भा व भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. मी सोनेराव गायकवाड, सह्याद्री न्यूजसाठी लातूर.
लातूर जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशा प्रकारची अतिवृष्टी या ठिकाणी निसर्गाच्या माध्यमातून झालेली आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये इतकी मोठी अतिवृष्टी महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः लातूर जिल्ह्यामध्ये कधी झाल्याचं या ठिकाणी शेतकऱ्यांनी किंवा सामान्य माणसांनी कधी बघितलेलं नाही. आणि या अतिवृष्टीच्या माध्यमातून शेतकऱ्याचं या ठिकाणी ग्रामीण भागातलं विशेषतः जनतेचं प्रचंड अशा प्रकारचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून या काळामध्ये या ठिकाणच्या आमच्या शेतकऱ्याला पुनर्जीवन देण्यासाठी, नुसती मदत करण्यासाठी नाही तर पुनर्जीवन देण्यासाठी शासनाच्या वतीनं विविध अशा प्रकारचे योजना ताबडतोबीनं राबवण्याची नितांत अशा प्रकारची गरज आहे. आज आपण पाहतो की मी काल मी या ठिकाणी कव्हा, खोपेगाव, हरंगुळ खुर्द, महापूर, साई आणि आता अशा प्रकारच्या बऱ्याचशा अशा प्रकारच्या गावाला मी भेटी दिल्या आणि त्या ठिकाणी शेतीवरती जाऊन शेतकऱ्याचं ज्या पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी केली. गावामध्ये पाणी येऊन गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलं, त्या पद्धतीनं जे नुकसान झालं ते मी पाहिलं. या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की शेतकऱ्याचं विशेषतः आता मी उदाहरण आपल्याला सांगेल की महापूर गावामध्ये चारशे एकरामध्ये शेतकऱ्याच्या शेतीमध्ये पाणी साचलेलं आहे पूर्ण, म्हणजे कमरा इतकं पाणी, गुडघाभर पाणी अशा प्रकारे साचलेलं आहे. म्हणून सोयाबीनचं पीक असेल ते पूर्ण बुजून गेलं.
त्या ठिकाणी ऊस वगैरे आहे ते सुद्धा पूर्ण पाण्यामध्ये झाले आहेत. आणि असे जे काय आता बाकीचे जे पिकं असतील ते सगळे पिकावरती फार मोठं पाण्याचं या ठिकाणी प्रभाव झाला आणि त्यांचं पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. मी कव्यामध्ये बघितलं आणि जवळपास सात आठ शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेलो, त्या ठिकाणी बघितलं तर तशा प्रकारचं जे काही पिकं आहेत, आता विशेषतः आपल्याकडे सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात आहे, नव्वद टक्के आपण सोयाबीन घेतो आणि बाकीचे पिकं घेतो, तर त्या पद्धतीनं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. दुसरं अशा प्रकारचं आहे की गावामध्ये नाल्याबरोबर नाहीत किंवा ना बाकीची व्यवस्था नसल्यामुळं पाणी सगळं अतिवृष्टीचं पाणी घरामध्ये शिरलं. आता मी बघितलं आमच्या ह्याच्यामध्ये साईमध्ये जाऊन घरामध्ये जाऊन बघितलं, खोपेगावामध्ये घरामध्ये जाऊन बघितलं, पूर्ण त्या आता त्या घरात गावातल्या लोकांना राहता येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नदीच्या कडेला किंवा त्या भागामध्ये जेव्हा आपलं मोटारी असतात पाण्याच्या, आपण पाणी उपसण्यासाठी, तर त्या ठिकाणी मोटारी वाहून गेलेले आहेत, पाईप गेलेले आहेत, लावलेले जे आपण ट्रान्सफॉर्म असतात ते ट्रान्सफर गेलेले आहेत. म्हणून ही जी एकूण जी काही परिस्थिती आहे तर ते न भूतो न भविष्यता अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेषतः लातूरमध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून या माध्यमातून आम्ही शासनाकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर आमचे शिवेंद्रराजे भोसले नामदार जे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी परवाची जी दुर्घटना झाल्यानंतर येऊन लातूर जिल्ह्यातल्या काही भागांना त्यांनी भेट दिली. त्यांनी अत्यंत सहानुभूतीच्या अशा प्रकारचं जनतेला आधार देण्याच्या या ठिकाणी वक्तव्य त्या निमित्तानं केलं, लोकांना सांगण्याचं काम केलं, आधार देण्याचं काम केलं, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. परंतु हे जी आजची जी वेळ आहे तर या काळामध्ये शेतकऱ्याला पुनर्जीवित नुसतं मदत करणं असं नाही, तर त्याला पुनर्जीवन देणं हे देण्याचं काम या निमित्तानं केलं पाहिजे. आणि म्हणून यासाठी शासनानं ताबडतोबीनं आज शेतकऱ्याला <clears throat> आर्थिक मदत देण्याची गरज आहे. मी आपल्याला सांगितलं नसतं तर शेतीमध्ये सोयाबीन आता जे काही समजा जिथं काही थोडं बहुत शिल्लक राहिलं असं काही शेतकऱ्याचं काढायला पाच पाच सहा सहा हजार रुपये मजुरी मागतायत आणि त्या ठिकाणी तयार करण्यासाठी दहा हजार, काढण्यासाठी सहा हजार, म्हणजे सोळा हजार रुपये एक करायला गेल्यानंतर जर मध्ये सरकार जर या ठिकाणी साडेआठ हजार देणार असेल तर त्या माध्यमातून शेतकऱ्याला कुठल्या प्रकारचं शिल्लक राहणार आहे. आणि म्हणून निश्चितपणे मी आपल्याला सांगेल की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे सन दोन हजार तेवीसमध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या विशेषतः काही भागातल्या शेतकऱ्याला त्यांनी जवळपास तीन हेक्टरपर्यंत तेराशे तेरा हजार पाचशे रुपयाप्रमाणे अनुदान देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे तीन हेक्टरपर्यंत. आणि आज आम्ही अशा प्रकारची चर्चा ऐकतोय, शासनाचा आणखीन आदेश आल्याचं मला माहिती नाही आहे की आज आम्ही अशा प्रकारचं ऐकतो की दोन हेक्टरपर्यंत आणि जवळपास या माध्यमातून कमी अशापर्यंत म्हणजे आठ हजार पाचशे रुपये काहीतरी देणार आहेत अशा प्रकारची आम्ही ऐकलेलं आहे. तर आमची शासनाला या माध्यमातून अशा प्रकारचं आव्हान, अशा प्रकारची विनंती आहे आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं की आपण किमान जसं आपण बघितलं की पंजाबमध्ये पन्नास हजार रुपये या ठिकाणी मदत एका शेतकऱ्याला देण्याची घोषणा त्या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. मध्य प्रदेशच्या सरकारनं, जिथं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, त्यांनी भावांतर योजना लागू करण्याची घोषणा केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं विविध राज्यामध्ये या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्राच्या सरकारनं ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी स्वतः भावांतर योजना सुद्धा लागू केली होती. आज देशामध्ये केंद्र सरकारचे, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी शेतकऱ्यासाठी विविध अशा प्रकारच्या योजना ज्या साठ वर्षात लागू झाल्या नाहीत ती या अकरा वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ज्या पद्धतीनं आपण बघतो की जवळपास बेचाळीस वाणाला या ठिकाणी सोयाबीन असेल, उडीद असेल किंवा आणखीन बाकीचे असेल, अशा याला या, या ठिकाणी जवळपास तेवीस वाणाला या ठिकाणी एम एस पी देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर एम एस पीमध्ये एका गोष्टीची कमतरता आहे की जसं ऊसाला आपल्या रिकव्हरीप्रमाणे भाव मिळाल्यानंतर जर साखर कारखान्याने आम्हाला जर भाव नाही दिला तर मी कोर्टामध्ये जाऊन पैसे वसूल करू शकतो, या प्रकारचा कायदा केंद्र सरकारनं करण्याचं काम केलेलं आहे. तशा पद्धतीनं या ठिकाणी सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल किंवा कुठलेही धान्य जे तेवीस धान्य आहेत त्या धान्यातले जर एम एस पी प्रमाणे जर मला पैसे नाही मिळाले तर मला कोर्टात जाऊन पैसे शेतकऱ्याला वसूल करता आले पाहिजेत, या प्रकार झालं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास त्रेचाळीस धान्याला या ठिकाणी या ठिकाणी त्याला आपण सबसिडी देण्याचं काम केलेलं आहे. जसं उडदाच्या बाबतीमध्ये असेल किंवा बाकीच्या इतर बाबतीमध्ये जसं ड्रीप असेल, शेततळे असतील किंवा फळबाग असतील, तुमच्या पोल्ट्री आहे, डेअरी आहे, या सगळ्याला अशा प्रकारच्याला अनुदान या योजनेला देण्याची घोषणा सरकारनं केलेली आहे. ते राबवणं सुद्धा चालू आहे, शेतकरी लाभ त्याचा घेत आहेत, ही अत्यंत चांगली अशा प्रकारची गोष्ट आहे. परंतु शेतकऱ्यामध्ये दोनच गोष्टीची कमतरता आहे. एक कमतरता आहे की या ठिकाणी जे एम एस पी जाहीर केलेले आहे त्या एम एस पीचं रूपांतर कायद्यामध्ये करणं, आणि दुसरी एक मागणी आमची आपल्या माध्यमातून आहे की महाराष्ट्राच्या सरकारनं शेतकऱ्याच्या कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. आज खरं असता पाहताना त्यांनी योग्य वेळी करू अशा प्रकारचं वेळोवेळी मुख्यमंत्री आणि माननीय मुख्य मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, इतर मंत्री घोषणा करतायत. मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा योग्य वेळ दुसरी येणार नाही. ही योग्य वेळ आलेली आहे. या ठिकाणी आता घोषणा करून शेतकऱ्याची कर्जमाफी दिली पाहिजे आणि कर्जमाफीच्या नंतर पुन्हा नंतर बँका कर्ज देतील, शेतकऱ्याला पुन्हा उभा राहण्यासाठी आधार मिळू शकेल, म्हणून त्या पद्धतीनं करावं अशा प्रकारची मागणी या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी शासनाला करतो. आणि त्याचबरोबर या या माध्यमातून अनेक अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आज देशामध्ये मी आपल्याला सांगेन की सर्व क्षेत्राला अत्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत देण्याचं काम शासनाच्या वतीनं झालेलं आहे. जसं या ठिकाणचे उद्योजक आहेत त्यांचं बँकेचं लाखो कोटी रुपयाचं लोन हे इथं सेटराईट करण्याचं काम जवळपास अकरा ते बारा लाख कोटीचं काम या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये झालेलं आहे.
जे आपले कर्मचारी आहेत, मग राज्याचे कर्मचारी असतील किंवा केंद्राचे असतील, त्यांना अनेकदा आपण महागाई भत्ता आणि अनेक अशा प्रकारचे त्यांना भत्ते देऊन अत्यंत योग्य अशा प्रकारचं त्यांना वेतन आणि चार्जेस आपण देण्याचं काम केलेलं आहे. आपण या ठिकाणच्या सामान्य माणसाला सुद्धा ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य आपण देतोय. लाखो कोटी रुपयाचं धान्य दरवर्षाला आपण या ठिकाणच्या सामान्य माणसाला देतोय. आज खरा अडचणीत जर या प्रकारच्या योजना देऊन सुद्धा आज अडचणीमध्ये या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमुळं शेतकरी इथं आलेला आहे. तर मी जेव्हा ह्या सगळ्या भागामध्ये मी लातूर तालुक्यामध्ये मी फिरलो त्यावेळेस जनतेची आग्रहाची मागणी आहे की आम्हाला येत्या आठ दिवसाच्या आत या ठिकाणी ताबडतोबीनं मदत दिली पाहिजे. पुन्हा उभारणी करण्यासाठी पुन्हा आम्हाला कर्ज घेण्यासाठी आमचं कर्जमाफी झाली पाहिजे आणि बाकीच्या इतर ज्या काही योजना आहेत तर त्याची अंमलबजावणी करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी जनतेच्या वतीने केली जाते, शेतकऱ्याच्या वतीने केली जाते आणि म्हणून त्या पद्धतीनं मदत करावं. ज्यांचं घराचं नुकसान झालंय त्याचे पंचनामे करून ताबडतोबीनं घराचं सुद्धा मदत, आर्थिक मदत देण्याचं काम झालं पाहिजे. शेती आता मी सांगेन की जसं काही भागामध्ये नदीच्या कडेला अति पाण्यामुळं, वृष्टीमुळं शेती वाहून गेलेली आहे, एकराची एकर शेती वाहून गेली आहे, तर त्या एकराची त्या ठिकाणी पाहणी करून त्याला आता या ठिकाणी तेरा हजार सहाशे रुपये देऊन भागणार नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला अधिक अशा प्रकारचं तेरा हजार पाचशे रुपये देऊन भागणार नाही, तर त्याला प्रत्यक्ष अशा प्रकारचं जे नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानीची पाहणी करून आपण त्याला आर्थिक मदत देण्याचं काम करावं. बाकीच्या इतर जे काही आमच्या जसं मोटारी वाहून गेल्या किंवा आणखीन काही शेळ्या मेंढ्या वाहून गेल्या, काही प या ठिकाणी जनावरांचं नुकसान झालेलं आहे, तर त्यांना सगळ्याला मदत करावी अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो. मी उद्याच्याला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला मी उद्या मुंबईमध्ये भेटणार आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले आणि पुनर्वसन मंत्री आमचे नामदार माननीय गिरीश महाजन आणि बाकीच्या प्रमुखाला भेटून या प्रकारचं लेखी निवेदन मी देऊन त्यांना आग्रहाची विनंती करणार आहे की अडचणीत असलेल्या लातूरच्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आपण मदत करावी अशा प्रकारची विनंती मी आपल्या माध्यमातून तमाम या ठिकाणच्या शासनाच्या माध्य शासनाला मी करण्याचा प्रयत्न करतो.